नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आज आपण व्हिडिओ पाहण्यापूर्वी आज मी तुम्हाला एक खुशखबरी देणार आहे आणि आज मी खूप आनंदी आहे. का आनंदी आहे ते सुद्धा सांगते. तर आज म्हणजे मी सांगण्यापूर्वी सगळ्यांचे मला आभार पण मानायचे आहेत. तर आज मी म्हणजे माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि वॉच टाईमसुद्धा कंप्लीट झालेला आहे. तर आपल्या प्रेमामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. तर माझे व्ह्युअर्स, सबस्क्रायबर आणि ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला त्या सगळ्यांचे खूप खूप आभार, अगदी मनापासून आभार. Thank you so much. आणि माझी इच्छा आहे की माझी यूट्यूब फॅमिली खूप मोठी व्हावी, तर तुमच्याकडनं मला सपोर्ट मिळेलच आणि माझ्या व्हिडिओना चांगला प्रतिसाद देत आहे त्याबद्दलसुद्धा खूप खूप धन्यवाद. तर आजची व्हिडिओ आपण पाहणार आहोत म्हणजे सुईतून निघणारा वारंवार धागा. तर आता आपण व्हिडिओकडे वळूया. सुईतून आपण शिलाई काम करताना आपल्या सुईतून सारखा धागा निघतो, तुटतो, तर तीच व्हिडिओ पाहणार आहोत आपण. तर मी आता हे त्यासोबतच कटोरी ब्लाऊज म्हणजे अटॅच करायचा ते सुद्धा दाखवणार आहे कटोरी. तर ते जोडता जोडताच ह्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे काहीतरी शिवता शिवताच ह्या टिप्स फॉलो करायच्या आहेत आपल्याला. तर मेन विषय आहे धागा निघतो तुटतो त्याच्यावर, म्हणजे कटोरीचं काही सांगणार नाही, फक्त मी जोडताना जोडताना ह्या टिप्स फॉलो करायच्या आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे मी ब्लाऊजचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता हे बघा, मेन कापड असतं ते मी एक्स्ट्राचं कट करते, जास्त नाही, अस्तर परफेक्ट मेजरमध्ये कटिंग करते. आणि कटोरी जर शिकायची असेल माझ्या पद्धतीची तर तशा कमेंटसुद्धा करा तुम्ही, तर त्या पद्धतीच्या मला व्हिडिओ घेऊन येता येईल. तर आता ह्या जोडून घेते मी. तर आता जोडता जोडताच आपल्याला सुईतून जो धागा निघतो तो निघू नये यासाठी काय करायचं आहे तेच मी आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवते शिकता शिकताच. तर हे बघा, मी आता हे जोडून घेते. तर हे पहा, एक पट्टी अटॅच झालेली आहे. तर आता आपण प्रत्येक वेळेला हे बघा इथे, हे बघा इथे शिलाई संपल्यावर आपण लगेच इथे कट मारतो, म्हणजे इथे लगेच कट मारतो. हे एक कारण असतं धागा निघण्याचं. म्हणजे हे बघा, जरी इतका धागा लांब ठेवून जरी कट केलं तरीसुद्धा पुन्हा आपण असं स्टिच करायला जातो तेव्हा पटकन सुईतून धागा निघतो. तर आता इथे कट न करता हे बघा लगेच दुसरी योगपट्टी जोडून घ्यायची आहे. म्हणजे धागा कट करायचा नाही आहे इथे, इथे कट न करता लगेच दुसरं कापड आपल्याला स्टिच करायला घ्यायचं आहे. हे बघा, तर आता ही सुद्धा पूर्ण अटॅच झाल्यावर तर ही पहा, ही पहिली योगपट्टी, ही दुसरी योगपट्टी. तर हे बघा, ह्यालाच मी धागा न कट करता इथे हा योग जोडलेला होता. तर आता कट करायचं झाल्यावर तुम्ही कुठे कट कराल, म्हणजे मला आता ह्या दोन्ही योगपट्ट्या बाहेर काढायच्या आहेत, तर मी कुठे कट करणार? तर हे बघा, तुम्ही कुठे करणार तेही मला कमेंट करून सांगा. तर हे बघा, इथे कट न करता आता ही योगपट्टी मी कट करेन. हे बघा, इथे धागा न कट करता ही मी हे बघा ही पहिलीवाली योगपट्टी कट करते आणि हे इथेच ठेवते. तर आता मी हे बघा इथे कट न मारता आता दुसरी कटोरी अटॅच करून घेते. हे बघा, तर आता ह्या मी दोन्ही कटोरी अटॅच करून घेते. हे बघा, आता ही इथे मी कटोरीला सुरुवात केली जोडायची. हे बघा, कटोरी जोडायची सुरुवात केली. तर आता ही जोडून झाल्यावर मी इथे कट मारणार नाही. तर हे बघा, ही आता मी ही दुसरीवाली योगपट्टी काढून घेतली. याने काय होतं, धागा हे बघा सुईतून निघण्याचा म्हणजे प्रश्नच येत नाही, सुईतून निघत नाही धागा. आता हे बघा, हे पूर्ण जोडून घ्यायचं. तर हे पहा, ही कटोरी अटॅच झालेली आहे. तर हे बघा, इथे कट न करता मी आता हे दुसरी कटोरी हे अस्तर अटॅच करून घेते. म्हणजे काय होतं, या असं केल्यामुळे हे बघा धाग्याची बचतसुद्धा होते. आणि जर इथे आपण इथे कट करून ही कटोरी जर जोडायला गेलो तर पुन्हा धागा आपल्याला खूप सारा इतका बाहेर काढावा लागतो आणि आपण असं जोरात खेचतो, त्यामुळे इथे धागा तुटतो तरी किंवा सुईतून बाहेर निघतो तरी, म्हणजे इथे ताण पडल्यामुळे हे बघा इथे ताण पडतो, इथे ताण पडतो आपण जोरात खेचल्यामुळे, तर इथे धागा म्हणून धागा तुटतो. आणि हे बघा, आणि धाग्याचं खूप सारं नुकसानसुद्धा होतं, धागा खूप सारा वायासुद्धा जातो. तर ह्या पद्धतीने आपण जर जोडलं ना, म्हणजे कोणतंही शिवणकाम करताना जोडत गेले तर धागासुद्धा खूप म्हणजे धाग्याचीसुद्धा बचत होते आणि सुईतून निघतसुद्धा नाही. तर या पद्धतीने जोडून घ्यायचं. तर ह्या आता दोन्ही कटोरी अस्तर अटॅच झालेला आहे. तर आता मला धागा कट करायचा म्हणजे करायचा आहे. तर आता मी काय करणार, इथे कट न करता हे बघा, किंवा दुसरं कापड अटॅच करायचं नसेल तर हे बघा असा एखादा तुकडा घ्यायचा कापडाचा आणि हे बघा तो आपण दाबाखाली ठेवायचा, त्याला एक शिलाई मारायची. हे बघा थोडंसं हे करायचं आणि मग हे बघा मग इथे कट करायचं. हे बघा मी दोन्ही कटोरी वेगळ्या केल्या, मग अशी ह्याच कटोरीला हे बघा इथे धागा कट न करता ही जोडून घेतली होती. तर आता ह्या मला दोन्ही बाहेर काढायच्या होत्या दाबाखालून. तर मी हे बघा थोडंसं कापड टाकले खाली. याने काय होतं हे बघा इथे, हे बघा इथे शिलाई मारल्यामुळे धागा आपला सुईतून निघत नाही. म्हणजे थोडंसा जरी बाहेर काढला तरी सुईतून हे बघा मी हे करते, सुई खालीवर करते तरीसुद्धा धागा आपला निघत नाही. तर थोडंसं असं स्टिच करून घ्यायचं आहे. तर आता मी जोडतानासुद्धा हे बघा हे इकडे ठेवल्यावर दुसरं कापड अटॅच करून घेणार आणि यामुळे धागा तुटण्याचे चान्सेस कमी असतात आणि निघण्याचेही कमी असतात. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही नोटीस केलं असेल तर लक्षातसुद्धा येईल तुमच्या, मी असा एक तुकडा खाली टाकतेच दाबातून कापड बाहेर काढण्या अगोदर. तर यामुळे धाग्याची बचतसुद्धा खूप होते. सारखा सारखा तुटतो त्यामुळे धागा वायासुद्धा जातो. तर हे पहा, हे बघा हे मी मगाशी दाबाखाली टाकलेलं कापड आहे, तर मी तसंच ठेवलेलं आहे. तर आता ही शिलाई मी मला हा हे बघा हा पीस बाहेर काढायचा आहे. हे बघा तर ही शिलाई मी ह्या कापडावर आणलेली आहे. हे बघा तर इथे कट न करता हे बघा इथपर्यंत शिलाई आणलेली आहे. तर हे बघा इथे कट न करता मी आता इथे कट करेन, कारण ही शिलाई डायरेक्ट मी ह्या कापडावर आणलेली आहे. तर आता हा पीस आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर हे बघा इथे कट न मारता मी आता हे बघा इथे कट केलं. तर हा पीस काढून घेते. हे बघा जर मी इथे कट केला असता आणि पुन्हा स्टिच करायला गेली असती, हे बघा अशी सुई खाली केली असती की पटकन सुईतून धागा निघाला असता. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, बाकी काही नाही आहे. आणि हे बघा आपल्याला खूप घाई असते धागा ओढण्याची, तर आपण असं हे बघा असं जोरात खेचतो, तर त्यामुळे हे बघा सुईसुद्धा इथे वाकडी होते असं जोरात खेचल्यामुळे आणि धागा इथे तुटतो. तर ह्या टिप्स फॉलो केल्या, ह्या टिप्स जर फॉलो केल्या तर तुमचा धागा कधीच तुटणार नाही आणि सुईतून वारंवार निघणार देखील नाही आणि धाग्याची बचतसुद्धा होईल. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.